मित्रांनो नमस्कार. तर आम्ही इथे आमच्या गावच्या यात्रेला आले, तर मला खूप आनंद झाला आहे. आणि हे जे तुम्हाला दिसतंय हे देवाची मिरवणूक आहे. इथं लोक लेझिम घेऊन वाजवता आणि नाचता. तर यात्रेला तसंच असतं. आणि आम्ही जेव्हा रोडवर येत होतो ना, तर सगळे गाड्या दुकानं लागले होते, खेळण्यांची दुकान, कपड्यांची दुकान. तर आम्ही इथे चक्रीमध्ये बसलोय आणि इथे ना दारूची शोभा दिसतीये. दारूची शोभा, ही दारूची शोभा मी पहिल्यांदा बघितलेली आहे. तर शिवाचं तोंड बघा ना कसं झालंय, असं एकदम घाबरलाय, असं खूप घाबरलाय तो. आणि मला खूप मजा येते ना. तर हे जे गेलं ना, हे रॉकेट नाही आहे, हे रॉकेट नाही आहे, हे सापाचा फटाका आहे. साप कसा असा वेगळा जातो सरपटून, तसे सरपटून नाही गेले, असे उडून गेले. तर रॉकेटच आहे, फक्त त्याच्यात कोणता तरी बदल केला. आणि आता बघा की आम्ही किती उंच उंचवर आलोय आणि गर्दी खूप आहे या यात्रेला. इथे गावचे लोक आहे आणि बाहेरचे लोक आहे. तर उंच गेल्यावरती ना आम्हाला सगळं दिसतं की पूर्ण आमचं गावाचं दिसतं. एवढं उंचावर गेलोय आम्ही. तर ना आम्ही एक एक उतरणार, तो पुढचा डब्बा गेला का आमचा डब्बा येईल ना. हां, तरी बघा इथून गाडी गेली, तिकडून ट्रक जाते, आम्हाला सगळं दिसायचं. आणि फटाके पण फुटत आहे. हे बघा, हे रॉकेट आहे, रॉकेट. आणि मी आणि शिवम नंतर एकदम असं घाबरलो होतो, कारण ते खाली येत होतं. तर इथे दारूची शोभा फुटतीये, म्हणजे ती काय फुटत नाही, ते फक्त जळतंय आणि त्याच्यातून निळ्या निळ्या रंगांच्या थेंबा निघता. आणि नंतर ते कसं होणार काय माहीत नाही मला. तर ही जी दारूची शोभा आहे, हे पण मला शिवमला आणि पप्पांना बघायला मिळाली आहे. आम्ही मस्त ही यात्रा संपली ना, तेव्हा आम्ही आईस्क्रीम खायला गेलो. एकदम आनंद आला मला, आनंद, कारण आम्ही चक्रीमध्ये बसलो, दारूची शोभा बघतोय. नंतर अजून खूप सारे फटाके.
ते फटाके आता बघा, मागे जे दोन तुम्हाला दिसतंय, दोन नाही तीन, ते फटाके नंतर फुटणार. तर हे वेगळ्या प्रकारचे फटाके हे आपण दिवाळीला नाही वापरत. तर बघा, एकदम चमकलं असं. हे बघा, हे असं झालं, हे असं, हे हिरवं आणि लाल आणि पिवळं आहे, जे की याच्या अवतीभोवती फिरतं आणि पडतं. असे फटाके कधी कधी ते हवेतच मुजून जातं. याचा आनंद मी सगळे घेतोय. आणि दारूची शोभा बघायला ना सगळे लोक जमलेले आहेत. सगळे म्हणजे सगळे लोक. मी, शिवम, पप्पा हे पण आहे आणि बाजूचे सगळे लोक. हे बघा, शाळेसमोर पण आहे, पप्पांच्या शाळेसमोर. तर हे बघा, इथे सगळेच्या सगळे लोक जमले आहे. मागे पण बघा किती लोक आहे. माझा चेहरा असा आहे, पण मजा नाही येत, पण मधून तरी येत होती. तर बघा, इथे मी ह्याच्यात उड्या मारायला आले. असं असं कोणी एकदम जोरात उडी मारली ना तर डायरेक्ट पडतं. आता शिवम उडी मारतोय, शिवमचा टोल गेला. मी एवढी जोरात उडी मारली होती, एक मुलगा डायरेक्ट माझ्या अंगावर आला आणि ना मी बाजूला झालो, तो रबरवरती पडला.
सावकाश सावकाश.
मी असं आहे की डायरेक्ट तो माझ्यावरती पडायला आला, मी माझ्या अंगाचा बचाव करून घेतो ना. मला लागलं तर मला खूप भीती वाटती की कायमचंच लागलं काय. तर आम्ही इथं ना गावठी गावठी तमाशा बघायला आलोय. इथे डान्स होते आणि इथं माणूस ना साडी घालून येऊन गेला तो.